मित्रांनो, शुभ दुपार. दुपारचे तीन वाजलेत आणि परत मी त्या स्पॉटवर आलो आहे. दोन दिवसापूर्वी इकडे आपण एक चांगल्या साईजचा खरवट पकडला होता आणि परत येण्याचं कारण एवढंच आहे, कारण पहिला जो बाईट मला दिला होता तो कोणता तरी मोठा मासा होता. पाण्याची कंडिशन पण सेम होती. आज जो लो टाईड आहे तेवढाच लो टाईड त्या दिवशी पण होता. आणि तसं बघायला गेलं तर वेळेवर आलो आहे मी. बघूया काय लागते. थोडंसं अजून पुढे पडलं पाहिजे होतं. पहिल्याच कास्टवर बाईट देत आहे कोणतरी, प्रेमाने कोणतरी पप्पी घेतोय, बहुतेक कॅटफिश आहे हा. ओहो, बाईट्स खाऊन गेला. इथे पाऊस सुरू झाला आहे आणि आज काहीच नाही आणलं आपण, रेनकोट नाही, छत्री नाही, प्लॅस्टिकची पिशवी एक आणली आहे, त्याच्यामध्ये आपलं पाकिट आणि मोबाईल ठेवला आहे तिकडे. पावसाचं काय खरं नाही, मगाशी ऊन होतं येताना आणि आता भरला आहे हा संपूर्ण इकडे. गेला तर बरं होईल, नाहीतर आपलं काय खरं नाही.
मित्रांनो, मगाशी मस्त बाईट दिला होता आणि कोलमी अर्धी खाऊन गेला कोणतरी. मी रॉड ठेवला आणि तिकडे पिशवी आणायला गेलो. त्याच्यानंतर इकडे सतत अडकत आहे, कमीत कमी चार ते पाच वेळा अडकला आहे. पण मासा इथेच आहे आणि मोठे मासे आहेत या बाजूला. बापरे, काही खरं नाही पावसाचं. मागच्या बाजूला पण थोडा भरलेला दिसतोय तो. हवा पण कमी आहे आणि आपलं बेट्स पण असंच पडून आहे. मगाच्या बाईटनं दोन वेळा बाईट दिले. पहिला एक टाकल्या टाकल्या दिला होता सुरुवातीला पहिल्याच कास्टला, त्याच्यानंतर तिसरा एक कास्टला दिला, पण नंतर सतत अडकतं इथे आणि ते अडकतं हे मोठं दुःख आहे. आता अडकलेलं नाही आहे, थोडंसं पुढे टाकलं आहे मी, पण थोडं तेवढं पुढे नको आहे, थोडंसं. ओ हो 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 लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे, खेकडा आहे का काय मला कळत नाही, काय कळत नाही काय आहे. काहीतरी लागलं आहे आपल्याला. शिंगाडा आहे काय? नाही, खरवट आहे. <laughs> मित्रांनो, त्या दिवशी पण आपल्याला खरवट लागला होता आणि आज पण खरवट लागलाय. मागच्यापेक्षा याची साईज थोडीशी लहान आहे, तर तुम्ही बघू शकताय. याला आपल्या पिशवीत जमा करूया.
मित्रांनो इथून पुढे जाऊया. तिकडे आपलं काम झालं आहे, आपल्याला खरवट लागला तिकडे आणि तिथे अडकतं आहे, पण तो प्रोडक्टिव्ह प्लेस आहे. बघूया इकडची सिच्युएशन काय आहे ह्या बाजूची. मित्रांनो इकडे पण काहीतरी लागू शकेल, पण इथे नेटिंग आहे, असू देत, मारूया आपण. ते बॉटल दिसतंय, पण इथे जाळं कुठे दिसत नाही आहे या बाजूला. बघू इथे जवळ कास्ट करूया आणि जवळून काहीतरी पकडण्याचा प्रयत्न करू. बिग फिश इथे मित्रांनो लागू शकतो, पण इथे समोर बॉटल दिसत आहेत, त्याच्यात थोडं पहिलं मारूया आणि जास्त लांब नको. येस, बघूया बघूया बघूया. पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. या भरणाऱ्या पाण्याबरोबर काहीतरी वर चढताना लागू शकेल. पण मित्रांनो लाटेने पुढे पुढे चाललाय. इकडे मारला होता मी. नाही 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 नाही, त्या स्पॉटला जायचं का परत? बघूया बघूया बघूया. मित्रांनो इथे बाईट नाही आहे बिलकुल. एक जरी बाईट मिळाला तरी थांबलो असतो. आपण परत त्या त्याच दिशेला जाऊया. आणि इथे प्रॉब्लेम हा आहे की कचरा अडकतोय. हे बघा, हे प्लॅस्टिक इथे ह्या लाटांमुळे सारखं अडकतंय. इथून जाऊया आपण, कारण हे प्लॅस्टिक असं राहिलं तर हे बेड्स पण दिसणार नाही माशांना. आपल्या पिशवीची अवस्था बघा काय झाली आहे ती. आणि घरी शिव्या पडणार आहेत. बॅग आणलेली नाही मी.
जाताना हे सगळं धुवून जावं लागेल. पाऊस पडल्यामुळे ही हालत झाली आहे सगळी. मित्रांनो, हा गरंगाटा लागला आहे आणि हे घाणेरडी सवय यांची, तोंड बंद करतात ते. हुक निघाला आहे, पण याला आपण या पाण्याच्या प्रवाहात सोडूया. बघूया हा पुढे जातो काय. नाही जाणार, नाही जाणार. याला आतमध्ये टाकावं लागेल. पाणी मित्रांनो भरत आलं आहे, भरत आलं आहे म्हणजे वेळ अजून पूर्ण भरायला, पण हे चालू झालं. आणि हा बघा तिरका पोहतोय. Yes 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 गेला. मित्रांनो, हाव माणसाला हाव असते. दोन दिवसापूर्वीच आपण इकडे आलो होतो आणि मस्त बाईट दिले होते. आज पण आपण एक मासा पकडला, पण ज्या अपेक्षेने मी आलो होतो ती अपेक्षा पूर्ण नाही झाली. एखादा चांगल्या साईजचा ग्रुपर किंवा रेड स्नॅपरची प्रतीक्षा होती. मित्रांनो, मागच्या दहा ते पंधरा दिवसात ही चौथी वेळ आपली fishing ला यायची. याचं कारण असं आहे की मध्ये आपण व्हिडिओ टाकले नाहीत. व्हिडिओ टाकले नाहीत म्हणजे बरेचसे व्याप होते, थोड्या अडचणी होत्या आणि समुद्र पण रफ होता. fishing ला मी दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण वातावरण अनुकूल नव्हतं आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलची प्रकृती खालावली होती. चॅनल आपला I C यूमध्ये भरती झाला होता. आता आपण एक व्हिडिओ टाकला, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकला, पण one point five K view आले त्याला. जे व्हिडिओ बघतायत त्यांचे आभार, सबस्क्रायबरचे पण आपले आभार. आणि थोडासा चॅनल आपला I C यूतून बाहेर आला आहे.
पूर्वीसारखा परत तो मार्गाला लागेल अशी आशा आहे. पुढच्या महिन्यात आपण गावी पण जाणार आहोत, त्याच्यामुळे fishing थोडी आपली बदलेल तिकडे. मित्रांनो आज थांबूया इथे, कारण बेट संपलेला आहे. मगाशी एक गरंगाटा लागला तो मी सोडला, त्याच्यावर उदार झालो आम्ही. आणि खरवट आहे आपल्याकडे, पण नको आता, आता काळोख पण होत आला आणि थकलो आहे, पाय पण दुखायला लागलेत. मित्रांनो थांबूया आज इथेच. धन्यवाद.